हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता सकाळच्या साडेसात पावणे आठ होत आलेत. मम्मीची चालले स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाकामध्ये मम्मी बनवते भरून दोडक्याचं कालवण बनवते, नंतर चपाती बनवायची आहे, भाकरी बनवायची आहेत आणि करडईची भाजी पण बनवायची आहे. तर सगळ्यात पहिलं मम्मीला कसं कालवण बनवून घ्यायची सवय आहे, जेणेकरून कसं कालवण शिजते तोपर्यंत भाकरी वगैरे होतात आणि भाकरी झाल्या का त्याच तव्यामध्ये करडईची भाजी बनवणार आहे. आता मग मी दोडक्याचं कालवण कसं बनवत असते ते पण मी तुम्हाला सांगते. तर पहिल्यांदा दोडकं त्याची साल काढून घ्यायची आणि चार भाग करायचे दोडक्याचे, जेणेकरून त्याच्यामध्ये जो मसाला आहे तो छान व्यवस्थित भरता येईल. आता मसाल्यामध्ये मग मी काय वापरते, शेंगदाण्याचा कूट, मीठ, हळद, थोडासा गरम मसाला पण वापरते, थोडासा सुहाना मसाला आणि चटणी टाकायची, खोबरं, लसूण, कोथिंबीराची पेस्ट टाकायची आणि मिक्स करायचं आणि ते व्यवस्थित आहे तर दोडक्यामध्ये भरून घ्यायचं. आता दोडक्यामध्ये काय सगळा मसाला भरसत नाही, थोडाफार शिल्लक राहतोच, तो मसाला तसाच ठेवायचा. कढईमध्ये तेल गरम करायचं आणि जे मसाला भरलेले दोडका आहे तो छान व्यवस्थित फ्राय करायचा. झाकण लावून पण ठेवायचं एक पाच मिनटं, जेणेकरून कसं वाफेवर पण दोडका थोडा शिजतो आणि टेस्ट आहे तर छान लागते. नंतर जो काही मसाला राहिलेला असतो त्याच्यामध्ये पाणी ओतायचा आणि ते पाणी त्याच्यामध्ये टाकून कमी गॅसवर व्यवस्थित दोडका शिजवून घ्यायचा. तर खूप मस्त आणि एकदम टेस्टी आहे तर दोडक्याचं कालवण होतं. आता मी कधी दोडका बनवत नाही पुण्याला, कारण एवढा चांगला दोडका तिथं मिळत नाही आणि शिजत पण नाही घेतला, तर त्यामुळे मी कधी पुण्यात दोडका घेऊन त्याचं कालवण करायच्या भानगडीतच नाही पडत. आता स्वयंपाक झाला होता, भावाने काय केला, रात्रीचा भात होता आणि त्या तव्यामध्ये त्यांनी तेल टाकून छान व्यवस्थित भाजून घेतला. त्याला रात्रीचा भात तेल टाकून ते तेल थोडंसं जिरे टाकायचं आणि जिरे राईस करून खायला आवडतं. नंतर आता संचितच चाललंय जेवण, जेवण नाही नाश्ता चालू आहे संचितचा. नाश्त्यामध्ये चहा चपाती संचितची फेमसच आहे, सगळ्यांना माहितीच झालं आहे. मग मी गावाला आलं की मी तुम्हाला सांगितले, संचित काय माझ्या हातनं नाश्ता करत नसतो, मम्मीच्याच हातने खायचं असतं. त्याला फोनमध्ये बघत बघत थोडंसं खाल्लं, नंतर म्हणला मला बाहेर फिरत फिरत खायचं आहे, त्यामुळे मम्मी त्याला फिरत फिरत आहे तर नाश्ता चारत होते. सगळं त्याला सांगत होते झाडं कोणती कोणती लावले, तर त्या झाडांची माहिती घेत घेत संचितचं चाललं होतं नाश्ता करायचं काम. नंतर आम्ही पण नाश्ता वगैरे करून घेतला आणि जी काही कामं आहेत तर ती कामं पटपट पटपट करून घेतली. आता गावाला काही नाश्ता नसतो, जेवणच असतं. जे काही बनवलं होतं ते जेवण केलं, कामं पण बाकीची सगळी घरातली आवरून घेतली. आणि तुम्हाला झाडं पण दाखवते, मम्मीने खूप छान हे फुलाचं झाड आहे. आता मम्मी सांगते मला असं येलो कलरचं फूल येते मोठं, आता आल्यानंतर ज्यावेळेस मी येईल त्यावेळेस तुम्हाला दाखवेनच. आणि एकदम छान असे आंब्याची वगैरे झाडं आहेत, चिक्कू पण आहेत, चिक्कू लागलेत पण एकदम थोडे थोडे छोटे असे चिक्कू लागलेत. नंतर संचित बाळाची अंघोळ झाली, अंघोळ झाली का चाललाय मेकअप, मेकअप वगैरे झाला की म्हणत होता मला पेरू खायचा आहे, त्यामुळे मी त्याला पेरू पण आता देणार आहे काढून. आणि आता सगळे कामं वगैरे झालेत आता बऱ्यापैकी करून. आणि आमच्या गावची यात्रा आहे, त्या गा यात्रेला आता सगळे आम्ही जाणार आहे, तयार वगैरे होणार आता थोड्याच वेळाने. तर खंडोबाची यात्रा असते प्रत्येक वर्षी डिसेंबरमध्ये ही यात्रा असते. तर मी ही यात्रा आहे तर लग्नाच्या अगोदरच बघितली होती आणि त्याच्यावर आत्ता योग आला आहे बघायचा. जवळपास एक सहा वर्षे तर झाली, सहा वर्षानंतर मी यात्रा बघते.
गेल्या वर्षी आलो होतो, पण झालं काय थोडा लेट झाला आणि सगळं साहित्य जे काय आहे तर पाळणे काढायला लागले होते, म्हणजे सगळी गुंडाळाची तयारी चालू होती. बऱ्यापैकी लोकं गेली पण होती. जे कोण माझे पहिल्यापासून व्हिडिओ बघतात ना त्यांना मी सांगते ते समजेल, कारण मी तो पण व्हिडिओ दाखवला होता. यात्रेला आम्ही आलोय पण सगळं साहित्य सगळे गुंडाळायला लागले होते, त्यामुळं काही नव्हतंच बघण्यासारखं. आलो रिटर्न माघारी. आता ह्या वर्षी जायचं मस्त असं यात्रेत फिरून वगैरे यायचं. आणि आता संचितला खायचा होता पेरू, घरी पेरूचं झाड आहे. आता आम्ही यायच्या अगोदर खूप असे पेरू लागले होते, भरपूर पेरू होते, पण आता संपत आले, थोडेफार होते पेरू. छान एकदम टेस्ट खूप छान लागते आमच्या पेरूची, त्यामुळे संचितला आवडतात पेरू. तीन चार पेरू पप्पांनी काढले होते, मी पण तुम्हाला दाखवले. आता हे पेरू मी पण एक खाते. नंतर तयार वगैरे झालो. इथं आहे छकुली, छकुली पण तयार झाले. नंतर मम्मीचं चाललं होतं कुलपं वगैरे लावायचं काम. इथं आहे संचित साहेब, मस्त असा ड्रेस वगैरे घातला होता, ते मस्त असा तयार झालाय. झालं काय, येताना आम्ही ज्यावेळेस पुण्याला आलतो त्यावेळेस आम्ही काय केलं होतं, संचितला स्कूलमधून तसंच घेऊन आलो होतो, त्यामुळे स्कूलचे शूज होते. आणि नंतर काय गावी आले की आम्ही कुठं सहसा जात नाही फिरायला, त्यामुळं कसं चप्पलच आणली होती घालायला, त्यामुळे त्याला चप्पलवर यायला आवडत नव्हतं. संचितला कसं असतं, कुठं बाहेर वगैरे जायचं म्हटलं की एकदम हिरोसारखं तयार व्हायला आवडतं. आणि मग तो त्या चप्पलवर कसं यायचं, स्कूलचं शूज घालतो. मी म्हटलं राहू दे चल तसंच. नंतर मम्मीनं सगळं घराला कुलूप वगैरे लावलं. आता आम्ही आलो यात्रेत. मस्त असं संचितला आलं की लहान मुलांचं कसं पहिलं लहान मुलांना जे काही दिसतं त्याच्यामध्ये बसायला आवडतं, त्यामुळे त्याला पहिलं संचितला ट्रेनमध्ये बसून घेतलं. आणि इथं सगळं मिकी माऊस होतं आणि इथं सगळा असं पाळणा होता छोटासा आणि मोठा पण आकाशी पाळणा एकदम मोठाच्या मोठा आला होता. ब्रेक डान्स होता, पण मी कशातच बसले नाही. मला आकाशी पाळण्यामध्ये बसायचं धाडसच झालं नाही आणि जे काय बाकीचं आहे त्याच्यात पण नाही. आता जवळपास एक सहा वर्ष तर झाली, मी लग्नाच्या अगोदर बसायचे, पण आता काही धाडस झालं नाही माझं बसायचं आणि माझ्याबरोबर बसायला कोणच नव्हतं. मग कसं आपल्या घरातलं एखादं कोण तर असेल बसायला तर मग थोडं चांगलं वाटतं, पण आता कोण नव्हतं बसायला, त्यामुळे एकटीला तर बसायला मला अजिबातच आवडत नाही. त्यामुळे म्हटलं जाऊ दे, फक्त बघून आपलं एन्जॉय करायचं. घेतलं तर काही शक्यतो एवढी काही अशी खरेदी केली नाही, जे काही खरेदी केली ते तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेनच. आता मस्त असा संचित म्हणला होता ट्रेनमध्ये बसव, ट्रेनमध्ये बसून वगैरे झालं. नंतर ह्याच्यामध्ये बसला, छोटीशी कार आहे, त्या कारमध्ये कसं हातानेच फिरवतात, पण लहान मुलांना कसं थोडंसं अट्रॅक्शन असतं, बघितलं की लगेच पाहिजे असते की हा चला आपण बसूया. बोटिंगमध्ये पण त्याला बसायचं होतं, पण नंतर काय झालं काय माहिती, नको म्हणला राहू दे. त्याला दुर्बीण घ्यायची होती. नंतर काय काय असं लहान मुलांना कसं, आणि जत्रेमध्ये कसं लहान मुलांचंच भरपूर असं सामान असतं. आता जत्रेला कोण कोण जत्रा पण म्हणतं, कोण कोण यात्रा पण म्हणतं. मी कधी कधी दोन्ही पण शब्द वापरते, पण नक्की जत्रा आणि यात्रा या दोन्हीमध्ये काय फरक असतो ते मला तर अजूनपर्यंत माहिती नाही. नंतर थोडंफार फिरून झालं आणि फिरले की काही ना काहीतरी खायची इच्छा होते, थोडीफार हलकी फुलकी भूक तर लागतेच. नंतर घेतलं होतं चायनीज घेतलं होतं नूडल्समध्ये आणि ते खाल्लं थोडंसं. मला काही जास्त आवडत नाही चायनीज खायला, मला खरं तर पावभाजी खायची होती, पण तिथं पावभाजी बघून असं काही खायची काही इच्छा झाली नाही, नकोच म्हणलं जाऊ दे. त्यामुळे थोडंसं चायनीज खाल्लं. आता थोडी काही शॉपिंग असतेच की बघायचं, घेतलं तर खरं तर काहीच नाही, फक्त बघून घेतलं असं. मम्मीला घ्यायचा होता तवा, पण मम्मीला जसा तवा पाहिजे होता तसा काही तवा मिळाला नाही, त्यामुळे तवाचं पण कॅन्सल केलं आणि फक्त फिरून घेतला. आता जत्रेमध्ये कसं आलं की घ्यायचं थोडं आणि फिरायचं जास्त असंच होतं. आणि प्रत्येक वर्षी खूप मोठीच्या मोठी असं मी लग्नाच्या अगोदर ज्यावेळेस आम्ही यात्रेला जायचो ना ह्या त्यावेळेस खूप मोठी अशी भरायची, पण आता थोडी कमी झाले आणि एवढी अशी काही वाटली नाही गर्दी वगैरे. आताच एक जवळपास एक आठ दहा दिवस झालं, आठ दिवस तर झाले चालू झाली भरायला आणि आता कमी पण होत चालली गर्दी भरपूर, अशी म्हणावी तशी भरली नाही. आणि तसं छोटे छोटे स्टॉल आहेत, खाली पण बसतात, इथं दुकानं पण मांडलेली होती. सगळ्यात जास्त म्हणलं तर लेडीजच असतं, मेकअपचं काय जे काय असतं ते क्लचर, कानातले, नंतर गळ्यातले खूप स्वस्त होते. आता मी काही जास्त कानातले घालत नाही, त्यामुळे मी काही घेतलेच नाहीत आणि फक्त बघून झालं, जास्त काही अशी खरेदी म्हणू शकतो ना आपण तशी काही केली नव्हती. नंतर खरेदी वगैरे झाली का संचितचा अजून म्हणत होता मला बसायचं आहे, ह्याच्यामध्ये बसायचं आहे, त्यामुळे त्याला काही नाही नेलंच नाही तिकडं. आणि संचितला कसं जे पाहिजे होतं ते मिळाले की संचित एकदम खुश असतो. त्याला पाहिजे होते दुर्बीण. आता दुर्बीण काय एवढी अशी पाहिजे म्हणजे असं जशी पाहिजे होती तशी काही मिळाली नाही, पण घेतली. ला आणि जत्रेमध्ये कसं एवढं काही चांगलं नसतं, उगं असतं बऱ्यापैकी, एवढी काही चांगल्या असं क्वालिटीचं नाही मिळत. आणि इथं कानातले आहेत आणि कोणतं पण घ्या साठ रुपयाला, खूप मस्त होते, एकदम मोठे मोठे, ज्यांना जसं आवडतील तसं खूप मोठे लॉंगमध्ये पण होते आणि शॉर्टमध्ये पण होते. नंतर लोखंडाच्या कढईत तवा मम्मीने इथं बघितली, जसा पाहिजे होता तवा तिला काही आवडलं नाही, त्यामुळे तिने घेतले नाही. जाता जाता आम्ही नंतर फालुदा खाल्ला आणि आजच्या व्हिडिओचा शेवट केला.